आज भरला दिवाळीचा बाजार. दिवाळी काही दिवसांवरतीच आलेली आहे, त्यामुळे बाजार भरला आणि हा बाजार मी भरलेला आहे आपल्या निरेमधील डी मॉलमधून. जवळजवळ 20 एक वर्ष झालं आमच्या हॉटेलचा आणि घरचा किराणा आम्ही इथूनच भरतो, कारण अतिउत्तम दर्जाचा माल, ते पण परवडणाऱ्या किमतीत तुम्हाला निरा पंचक्रोशीत फक्त इथेच मिळेल. आणि अशा काही वस्तू असतात की ज्या घरात आल्याशिवाय असं वाटतच नाही की दिवाळीचा बाजार भरलाय. तुपावरती बाय वन गेट वनची ऑफ होती, तसेच 80 रुपयाच्या मोती साबणासोबत 50 रुपयाचं उटणं फ्री होतं. इथेच आपले कितीतरी पैसे वाचतात. आणि या तेलाशिवाय तर दिवाळी अपूर्णच आहे. दिवाळीच्या फराळासाठी लागणारे सगळे प्रकारचे मसाले, सगळ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला इथं मिळून जाणार आहेत. लोणच्यावरती सुद्धा बाय वन गेट वनची ऑफर आहे आणि उत्तम दर्जाचे ड्रायफ्रुट्स तुम्हाला फक्त इथेच मिळतील. परफ्यूम म्हणू नका किंवा कॉस्मॅटिक म्हणू नका, ते पण ओरिजिनल ब्रँडचे. घरातील छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी गोष्ट तुम्हाला फक्त एकाच ठिकाणी मिळणार आहे. दिवाळीचा मनसोक्त असा बाजार परवडणाऱ्या किमतीमध्ये भरायचा असेल तर आपल्या डी मॉल म्हणजेच फूड मॉल रघुनाथ रामजी डोईफोडे या शॉपला नक्की व्हिजिट करा. आणि कोणताही बाजार आमचा खाऊशिवाय तर अपूर्णच असतो, त्यामुळे शेवटी खाऊ पण घेतला. आणि यांचा ॲड्रेस आहे निरा बारामती रोड, पीडीसीसी बँक समोर, निरा.